नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हे खरं म्हणजे गंमत आहे. शरद पवार भोरमध्ये गेले आणि भोरमध्ये जाऊन अनंतराव थोपटेंना भेटले आणि त्याच्यानंतर जी सभा झाली त्या सभेमध्ये शरद पवारांनी हे जाहीर केलं की संग्राम थोपटे हे या परिसराचे नेते आहेत आणि संग्राम थोपटेंना शरद पवारांचा यापुढे पाठिंबा असणार आहे. ज्या काही चुका झाल्या यापूर्वी त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे आणि जेव्हा शरद पवार तुमच्यासोबत असतात तेव्हा विकास कामं असोत किंवा काही असोत, कुठलीही अडचण येत नाही. शरद पवार तुमच्यासोबत आहे, शरद पवार संग्राम थोपटेंच्या सोबत आहे, असं शरद पवारांनी जाहीर केलं. ही खरं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, कारण अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांच्यातलं वैर, यांच्यातलं शत्रुत्व म्हणजे स्पर्धेच्याही पुढे हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्या शरद पवारांनी थेटपणे भोरमध्ये जाणं आणि या प्रकारची भाषा करणं हे फार महत्त्वाचं आहे. अर्थातच सुप्रिया सुळे आता उमेदवार आहेत लोकसभेच्या नेहमीप्रमाणे, पण निवडणूक नेहमीप्रमाणे नाहीये. सुप्रिया सुळे लोकसभेसाठी उभे आहेत, त्या उमेदवार असतील. भोरच्याच मेळाव्यामध्ये शरद पवारांनी घोषणा पण केली अधिकृतपणे की माझ्या पक्षाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं माझ्या लोकसभेच्या बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे असतील. सुप्रिया सुळे उमेदवार असतील याच्यामध्ये नवीन काही नाहीये. सुप्रिया सुळे गेले तीन टर्म्स खासदार आहेत, पण यावेळची निवडणूक मात्र वेगळी आहे. ती निवडणूक अशी आहे की यावेळी सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार उभे आहेत. अजित पवार वेगळे झालेले आहेत. अजित पवार विरुद्ध शरद पवार असा संघर्ष आहे आणि त्याचवेळी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा संघर्ष आहे. अशा संघर्षामध्ये अजित पवारांची बाजू वरचढ आहे असं काही लोकांना अद्यापही वाटतं. याचं कारण असं आहे की जे मतदारसंघ आहेत बारामतीमध्ये त्याच्यामध्ये प्रामुख्यानं भाजप आणि अजित पवार यांच्यासोबत असणारे मतदारसंघ जास्त आहेत. तुलनेनं भोर आणि पुरंदर हे दोन मतदारसंघ जे आहेत ते मात्र काँग्रेसकडे आहेत. अशा वेळी भोर आपल्यासोबत हमखास असणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि भोरमध्ये संग्राम थोपटे आमदार आहेत आणि संग्राम थोपटे किंवा अनंतराव थोपटे विरुद्ध शरद पवार हा संघर्ष फार जुना आहे. पण आता मात्र शरद पवारांनी थेटपणे सांगितलंय की संग्राम थोपटे हे या भागाचे नेते आहेत, संग्राम थोपटेंना मी बळ देणार आहे, शरद पवार संग्राम थोपटे सोबत असणार आहेत, हे शरद पवार म्हणाले. आणि मग इतिहासाची बरीच पानं उलगडली गेली. काय काय घडत होतं खरं म्हणजे मुळात इतिहास एकदा या निमित्तानं समजून घेतला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे कुठलीच गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, कुठलंही नातं कायमस्वरूपी त्या अर्थानं असतं असं मानण्याचं कारण नाही. संदर्भ बदलतात, बऱ्याच गोष्टी बदलतात, ज्याप्रमाणे वेळ बदलते आणि गोष्टी बदलतात.
तुम्ही गंमत बघा, म्हणजे अनंतराव थोपटे हे महाराष्ट्रातले एक अतिशय महत्त्वाचे नेते, आजही महत्त्वाचे नेते आहेतच. त्यांचं वय आता शहाऐंशी सत्याऐंशी वय आहे. शरद पवारांपेक्षा दोन तीन वर्षांनी ते ज्येष्ठच आहेत. आज फारसं नाव या अनंतराव थोपटेंचं माहिती नसलं किंवा नव्या पिढीला अनंतराव थोपटे कोण आहेत हे फारसे ठाऊक नसले तरी अनंतराव थोपटे एकेकाळी इतके दिग्गज नेते होते की अनंतराव थोपटे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील असं बोललं जात होतं. त्याला एक कारण होतं. एक तर अतिशय महत्त्वाचे तगडे नेते होते, काँग्रेसचे प्रचंड निष्ठावंत अशा प्रकारचे नेते, थेटपणे गांधी परिवाराशी ज्यांच्या अगदी जवळचे संबंध आहेत असे अनंतराव थोपटे. असे अनंतराव थोपटे एकोणीसशे ऐंशी पासून एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत अनंतराव थोपटे हे महाराष्ट्रामध्ये मंत्री होते. सुरुवातीला राज्यमंत्री होते, नंतर कॅबिनेट मंत्री झाले आणि आता ते मुख्यमंत्री होतील अशी सुद्धा शक्यता होती. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मात्र चित्र बदललं. ते चित्र असं बदललं, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये शरद पवार महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री झाले, तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शरद पवार पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांनी पुलोदचा प्रयोग केला, ते मुख्यमंत्री झाले, पण त्यांचं ते मुख्यमंत्री पद आऊट घटकेचं ठरलं, कारण इंदिरा गांधींनी ते सरकार उलथवून टाकलं जेव्हा ते सत्तेमध्ये पुन्हा आल्या तेव्हा. एकोणीसशे ऐंशी मध्ये शरद पवारांचं मुख्यमंत्रीपद गेलं. त्याच्यानंतर शरद पवार विरोधामध्ये होते. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला राजीव गांधींच्या उपस्थितीमध्ये. शरद पवारांनी पक्ष बदलले, सगळं बदललं, अनंतराव थोपटे मात्र काँग्रेस सोबत होते. इंदिरा गांधींच्या अगदी वाईट काळामध्ये सुद्धा अनंतराव थोपटे सोबत होते. इंदिरा गांधी पराभूत झाल्या त्याही काळामध्ये अनंतराव थोपटे काँग्रेस सोबत होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शरद पवारांना मुख्यमंत्री केलं गेलं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद शरद पवार मुख्यमंत्री होते. नव्वद ते एक्क्याण्णव सुद्धा पुन्हा मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर शरद पवार केंद्रामध्ये गेले आणि केंद्रामध्ये संरक्षण मंत्री झाले. त्यानंतर मात्र बाबरी मशीद, त्यानंतर काही दंग, त्या सगळ्या दंगली ते आपल्याला माहित आहे. हे सगळं सुधाकरराव नाईकांना हाताळता आलं नाही असं सांगितलं गेलं आणि म्हणून सुधाकरराव नाईकांचं मुख्यमंत्रीपद गेलं. शरद पवारांना दिल्लीतून पुन्हा राज्यामध्ये आणलं गेलं. त्यामध्ये एक हेतू असाही मानला जातो, पी व्ही नरसिंहराव तेव्हा पंतप्रधान होते, शरद पवार केंद्रामध्ये संरक्षण मंत्री होते, शरद पवार हे पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये होते आणि ते शर्यतीमध्ये होते असं उगाच मानण्याचं कारण नाही. नंतर शरद पवार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव लोकसभेतले विरोधी पक्षनेते होते आणि लोकसभेतला विरोधी पक्षनेता हा उद्याचा पंतप्रधान मानला जातो. एवढ्या महत्वाच्या पदावर शरद पवार पोहोचलेलेच होते. नंतर पुढे काय घडलं हा मुद्दा वेगळा, पण एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये शरद पवारांना पुन्हा परत महाराष्ट्रामध्ये पाठवलं गेलं. त्यामध्ये सुधाकरराव नाईकांना मुख्यमंत्रीपद झेपलं नाही, त्यांना दंगली हाताळता आल्या नाहीत, असे मुद्दे होतेच. ते मुद्दे खरे खोटे हा मुद्दा नंतरचा, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीतला आपला स्पर्धक त्यानिमित्ताने महाराष्ट्रामध्ये परत जातोय हे नरसिंहरावांना हवं असावं. शरद पवार आले. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये शरद पवार पुन्हा झाले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे. तेव्हा शरद पवारांनी काय केलं असेल, तेव्हा अर्थातच खरं म्हणजे अनंतराव थोपटे हे कॅबिनेट मंत्री पुन्हा होणार अशी शक्यता होती. प्रत्यक्षात मात्र अनंतराव थोपटेंचं मंत्रीपद हुकलं. अनंतराव थोपटेंना मंत्री केलं गेलं नाही.
आणि ते अर्थातच शरद पवारांनी केलं नाही अशी त्यांची टीका होती, त्यांचं म्हणणं होतं. ते एका अर्थानं खरं होतं, कारण शेवटी मुख्यमंत्री ठरवणार होते की आपल्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री कोण असणार. साधारणपणे तेव्हा पद्धत अशी होती की मुख्यमंत्री स्वतः फोन करायचे मंत्र्यांना की शपथविधीसाठी या. त्या फोनसाठी अनंतराव थोपटे वाट पाहत राहिले, आता आत्ता फोन येईल, मग फोन येईल, हा फोन आला की आपण जाणार, आपण शपथ घेणार, आपण पुन्हा एकदा मंत्री होणार. असा फोन काही आला नाही. शरद पवारांनी फोन केला नाही, त्यामुळे अनंतराव थोपटेंचं मंत्रिपद हुकलं. अनंतराव थोपटे मंत्री झाले नाहीत. आपण मंत्री झालो नाही, शरद पवारांच्या मुळे मंत्री झालो नाही, याची सल अनंतराव थोपटेंच्या मनामध्ये कायम राहिली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला सरकारच गेलं काँग्रेसचं, भाजप शिवसेना यांचं सरकार आलं, युतीचं सरकार सत्तेमध्ये आलं, त्यामुळे अर्थातच पुन्हा मंत्री होण्याची संधी त्यांची गेली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अनंतराव थोपटे निवडणुकीला उभे राहिले, पण ते पराभूत झाले. आपला पराभव शरद पवारांनीच केला अशी पण एक सल अनंतराव थोपटेंच्या मनामध्ये कायम राहिली. ती एका अर्थानं खरी होती. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अनंतराव थोपटे पराभूत झाले, त्यामध्ये शरद पवारांचा वाटा मोठा होता. शरद पवारांनीच अनंतराव थोपटेंचा पराभव होईल असं बघितलं आणि त्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवला त्यांना ते काही मंत्रिपद मिळालं नाही. दोन हजार चारमध्ये पुन्हा अनंतराव थोपटे उभे राहिले, ते निवडून आले, आमदार झाले. पण दोन हजार चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आणखी वाढलेली होती. काँग्रेसपेक्षाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढली होती. राष्ट्रवादी काँग्रेसला एकाहत्तर जागा होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसला खरं म्हणजे मुख्यमंत्रीपद सुद्धा घेता आलं असतं एवढ्या जागा होत्या. काँग्रेसपेक्षाही मोठा भाऊ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद घेतलं नाही, पण आपल्याला जे हवं ते केलं, त्यामुळे अनंतराव थोपटेंना पुन्हा मंत्री होऊ दिलं नाही. म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जे त्यांचं मंत्रीपद गेलं ते दोन हजार चार मध्ये ते पुन्हा मंत्री होऊ शकले नाहीत. शरद पवारांच्यामुळे आपलं मंत्रीपद जात आहे आणि शरद पवारांना आपल्या भागामध्ये आणखी एवढा मोठा नेता नको होता. पुणे जिल्ह्यामध्येच दोघेही असल्यामुळे अनंतराव थोपटेंना जाणीवपूर्वक त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला. त्यानंतर दोन हजार नऊची निवडणूक आली. अनंतराव थोपटे असे म्हणाले की आता मी राजकारणातून बाहेर जातो, मी थांबतो, माझं वय झालेलं आहे. त्यांनी आपल्या मुलाला संग्रामला संधी दिली आणि संग्राम दोन हजार नऊ मध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार झाले. नऊला आमदार झाले, चौदाला आमदार झाले, एकोणीसला आमदार झाले. खरं म्हणजे नऊ नऊच्या निवडणुकीमध्ये संग्राम थोपटेंना लगेच मंत्री करणं शक्य नव्हतं, कारण ते नवखे होते, तर तो काही मुद्दा नव्हता. चौदाला अर्थातच सरकार गेलं आणि भाजप शिवसेनेचं सरकार आलं, त्यामुळे ती संधी नव्हती. दोन हजार एकोणीसमध्ये मात्र ही संधी आलेली होती. तीन टर्म्स आमदार असणाऱ्या संग्राम थोपटेंना मंत्रिपद देणं शक्य होतं, पण महाविकास आघाडीच्या किल्ल्या शरद पवारांच्या हातामध्ये होत्या. संग्राम थोपटेंना मंत्रिपद मिळालं नाही. ते कोणामुळे मिळालं नाही माहिती नाही, पण संग्राम थोपटेंच्या मनात हे राहिलं की आपल्याला शरद पवारांमुळे मंत्रिपद नाही मिळालं. त्यानंतर विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा नाना पटोलेंनी दिला.
आणि विधानसभा अध्यक्ष कोण होणार अशी चर्चा सुरू झाली तेव्हा असं वाटलं की आता संग्राम थोपटेंना ही संधी मिळेल. प्रत्यक्षात मात्र संग्राम थोपटेंना विधानसभा अध्यक्षपद दिलं गेलं नाही. संग्राम थोपटेंनाच काय, विधानसभा अध्यक्षपदच कुणाला दिलं गेलं नाही. त्याची पुन्हा किती मोठी किंमत चुकवावी लागली ते आपल्यापैकी अनेकांना माहित आहे. पण संग्राम थोपटेंना कायम असं वाटत राहिलं की शरद पवार आपल्या वाटेमध्ये अडसर आहेत, शरद पवार नसते तर आपल्याला मंत्रिपद मिळालं असतं, विधानसभेचं अध्यक्षपद मिळालं असतं, पण जाणीवपूर्वक आपल्याला हे मिळत नाही. त्यामुळे शरद पवारांच्या विरोधामध्ये ही सल अनंतराव थोपटेंच्या मनामध्ये होती, ती सल संग्राम थोपटेंच्या मनामध्ये आहे. तरीही आता अनंतराव थोपटेंची भेट शरद पवारांनी घेतली आहे. संग्राम थोपटे हे उद्याचे नेते आहेत आपले आणि संग्राम थोपटेंना मी बळ देणार आहे. काही चुका झाल्या असतील ते आपण दुरुस्त करू असे शरद पवार म्हणाले. आता एक नक्कीच आहे, यातली गंमत लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की संग्राम थोपटे हे अनंतराव थोपटे यांच्याप्रमाणेच काँग्रेसचे अत्यंत निष्ठावंत आहेत. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये संग्राम थोपटेंना मंत्री केलं नाही, तुम्हाला आठवत असेल, तेव्हा पुण्यातल्या काँग्रेस भवनची तोडफोड त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली होती की आमच्या नेत्याला, जो एवढा महत्त्वाचा नेता, एकोणीसशे त्र्याण्णव पासून थोपट्यांच्या घरामध्ये मंत्रीपद नाहीये, तीन टर्म्स आमचा नेता आमदार आहे, तर तुम्ही मंत्री करत नाही. काँग्रेस भवनाची तोडफोड केली, नासधूस केली, पण तरी संग्राम थोपटे असं म्हणाले की माझ्या कार्यकर्त्यांनी केलं असेल, त्याची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे, पण मी काँग्रेससोबत आहे. संग्राम थोपटे कायमच काँग्रेससोबत राहिले आपल्या वडिलांप्रमाणेच. आताही त्यांचं म्हणणं असं होतं की मी आघाडी धर्म पाळणार आहे, त्यामुळे काही झालं तर या निवडणुकीमध्ये जो निर्णय महाविकास आघाडीचा आहे, जो निर्णय काँग्रेसचा आहे, तोच माझा निर्णय आहे, मी मदत करणार सुप्रिया सुळेंना, ही त्यांची भूमिकाच आहे. तरी सुद्धा एक सल शरद पवारांच्या बद्दल असणार की नाही, पण त्यामध्ये एक गंमत आहे. ती गंमत अशी आहे की अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांच्यामध्ये शत्रुत्व होतं, स्पर्धक म्हटलं पाहिजे, पण त्याचं रूपांतर शत्रुत्वामध्ये झालं होतं, म्हणून शत्रुत्व हा शब्द वापरला, वैरच होतं असा शब्द वापरला. पण संग्राम थोपटेंची गंमत अशी आहे, संग्राम थोपटेंना शरद पवारांपेक्षा सुद्धा त्याचा मुख्य स्पर्धक अजित पवार आहे. याचं कारण असं आहे की संग्राम थोपटेंना पुणे पुणे जिल्ह्यातला महत्वाचा नेता व्हायचा आहे. आतापर्यंत शरद पवारांच्यामुळे अनंतराव थोपटेंना हे होता आलं नाही, आतापर्यंत शरद पवारांच्यामुळे संग्राम थोपटेंना सुद्धा हे होता आलं नाही, हे खरं आहे. पण शेवटी आता शरद पवार हे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्या अर्थानं नाही आहेत. शरद पवार हे मार्गदर्शक आहेत, पण जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मुख्य माणूस असू शकतो, असणार आहे, असायला हवं असं ज्याला वाटतं ते अजित पवार आहेत. अजित पवारांना पुण्याचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं. आपल्याला माहिती आहे की यावेळी सुद्धा उपमुख्यमंत्री केलं, पण उपमुख्यमंत्री पदावर अजित पवारांचं समाधान नव्हतं. अजित पवारांना पुण्याचं पालकमंत्री व्हायचं होतं. पुण्याचं पालकमंत्रीपद दिलं नाही म्हणून अजित पवार रुसले.
रुसणं हे अजित पवारांना भयंकर आवडतं. योग्य वेळी ते रुसतात आणि हवं ते मिळवतात. अजित पवार रुसले, रागावले आणि दोन दिवसानंतर त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद मिळालं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे, भारतीय जनता पक्षाचे अत्यंत निष्ठावंत असणारे चंद्रकांत पाटील पुण्याचे पालकमंत्री होते. त्यांना पालकमंत्रीपद सोडावं लागलं आणि ते अजित पवारांना मिळालं. अजित पवार पालकमंत्री झाले. अजित पवारांना पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करायचं आहे. अजित पवार मुळामध्ये बारामतीचे आमदार आहेत, त्यामुळे तो सगळा जिल्हा त्यांच्यासोबत आहे. पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला आहे, त्यांना तो ते होम पिच वाटतं, एवढं महत्त्वाचं आहे. मावळची लोकसभा निवडणूक आपल्या मुलांना लढवावी अशी त्यांची इच्छा होती, ती इच्छा त्यांची पूर्णही झाली. ती निवडणूक हरले हा मुद्दा वेगळा, पण एकूणच या सगळ्या परिसरावर आपलं नेतृत्व असावं, पुणे जिल्ह्यावर आपलं नेतृत्व असावं अशी इच्छा अजित पवारांची आहे. आणि पुणे जिल्ह्याचं राजकारण आपल्या हातामध्ये असावं, पुणे जिल्ह्याचे आपण नेते असावेत अशी इच्छा संग्राम थोपटेंची आहे. संग्राम थोपट्यांना सगळ्यात महत्त्वाचा अडसर कोणी असेल तर ते अजित पवार आहेत. त्यांना माहित आहे की ही इच्छा शरद पवारांची नाही आहे. सुप्रिया सुळेंना या प्रकारच्या राजकारणामध्ये फार मोठा रस नाही आहे. सुप्रिया सुळेंनी सातत्यानं हे सांगितलेलं आहे की मला लोकसभेमध्ये रस आहे, मला केंद्रात रस आहे. राज्यात आतापर्यंत सुप्रिया सुळेंनी अशी कुठली भूमिका घेतलेली नाहीये की सुप्रिया सुळेंना राज्यात रस आहे. सुप्रिया सुळेंनी आतापर्यंत अशी कुठली भूमिका घेतलेली नाहीये की त्यांना पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये रस आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे ही काही स्पर्धा नाही. स्पर्धा जी आहे ती आहे अजित पवारांच्या सोबत. आणि आता अजित पवार विरुद्ध शरद पवार या संघर्षामध्ये शरद पवार आपली बाजू घेऊ शकतात. हे खरंच आहे की शरद पवारांनी आतापर्यंत जाणीवपूर्वक आपलं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला, जाणीवपूर्वक आपल्या वडिलांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्यातली गंमत अशी आहे की साधारणपणे सुरुवातीला शरद पवार विरुद्ध अनंतराव थोपटे हा जो संघर्ष होता तो शरद पवार विरुद्ध अनंतराव थोपटे असाच होता. मात्र संग्राम थोपटे जेव्हा राजकारणाच्या रिंगणामध्ये आले तेव्हा शरद पवार विरुद्ध संग्राम असा संघर्ष नव्हता, तर तो अजित पवार विरुद्ध संग्राम असाच होता. त्यामुळे संग्राम थोपटेंची कल्पना आहे की आता आप-, आता आपला मुख्य स्पर्धक हा अजित पवार आहे आणि अजित पवार आता शरद पवारांच्या सोबत नसल्यामुळे शरद पवारांनी जर आपल्याला बळ दिलं आणि शरद पवारांनी जाहीरपणे सांगितलं की संग्राम हा या भागाचा नेता आहे, संग्राम थोपटेंना शरद पवार बळ देतोय. अलीकडे शरद पवार मी म्हणत नाहीत, शरद पवार म्हणतात. त्यांना बहुतेक कळलेलं आहे की शरद पवार या नावाची काहीतरी गंमत आहे, मला शरद पवार म्हणतात असं परवा ते लोणावळ्यात म्हणाले. त्याचप्रमाणे भोरमध्ये बोलताना सुद्धा मी संग्राम थोपटेंना सांगू इच्छितो की शरद पवार तुमच्यासोबत आहे. तर शरद पवार या नावाची जादू अलीकडे शरद पवारांना जरा जास्तच नीटपणे कळाली की काय माहिती नाही, पण जर शरद पवार आपल्यासोबत उभे राहिले आणि अजित पवारांच्या विरोधामध्ये आपण उभे राहिलो, बाकी काँग्रेस आहेच, काँग्रेसची पूर्णपणे सगळी पुण्याई, इतक्या वर्षांची निष्ठा, तुम्ही कल्पना करा म्हणजे कसा काळ बदलतो बघा. म्हणजे शरद पवार हे आता संग्राम थोपटेंच्या सोबत गेले, शरद पवार आता आनंदराव थोपटेंना भेटायला गेले, आनंदराव थोपटेंना माझं अं, पूर्णपणे बळ मी देतोय, संग्राम थोपटेंना माझं बळ देतोय असं म्हणाले. तुम्हाला गंमत माहित आहे, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला, तेव्हा सोनिया गांधींची पहिली सभा कुठे झाली माहिती आहे? भोरमध्ये. शरद पवार सोडून गेले होते, पण मुद्दा काय होता? सोनिया गांधी विदेशी आहेत, सोनिया गांधी विदेशी आहेत अशा सुमार मुद्द्यावर शरद पवारांसारख्या एवढ्या ज्येष्ठ नेत्यांना एक पक्ष सोडावा, नवीन पक्ष स्थापन करावा, हे हास्यास्पद होतच. पण जेव्हा तो पक्ष त्यांनी स्थापन केला, शरद पवार जेव्हा काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हा पहिली घणाघाती सभा सोनिया गांधींनी महाराष्ट्रात केली, ती भोरमध्ये केली आणि त्या सभेचं आयोजन केलं होतं अनंतराव थोपट्यांनी. भोरच्या त्या सभेमध्ये सोनिया गांधी कडाडल्या, काही लोकांनी आम्हाला सोडून वेगळा रस्ता निवडलेला आहे, पण अशा लोकांना मतदार कधीच माफ करणार नाहीत. सोनिया गांधी थेटपणे शरद पवारांच्या विरोधात बोलल्या होत्या. एवढंच बोलल्या नव्हत्या, त्या असं म्हणाल्या होत्या की यांनी मलाच विरोध नाही केला, यांनी इंदिरा गांधींनाही विरोध केला, यांनी राजीव गांधींनाही विरोध केला, आज हे मला विरोध करतायत, हे काँग्रेसचे विरोधक आहेत, यांना मतदार आपली जागा दाखवतील. असं म्हणून ज्या बारा ज्या भोरमध्ये सोनिया गांधींनी सभा घेतली, ज्या सभेचे आयोजक अनंतराव थोपटे होते, त्याच भोरमध्ये शरद पवार आणि संग्राम थोपटे एकत्र आले आणि संग्राम थोपटेंना उद्देशून शरद पवार म्हणाले, संग्राम थोपटेला शरद पवारांचं बळ आहे, शरद पवार तुमच्या सोबत आहे. ही गंमत असते राजकारणामध्ये, कोणीच कोणाचा शत्रू नसतो कायमस्वरूपी आणि कोणीच कोणाचा मित्रही नसतो. पण गंमत अशी की आता हे केल्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सगळं घडलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सोनिया गांधींनी सभा केली, अनंतराव थोपटेंना सोबत घेऊन शरद पवारांना ललकारलं, हे खरं आहे. पण त्या शरद पवारांना सोबत घेऊन सोनिया गांधींनी राज्यामध्ये सरकार स्थापन केलं. त्या शरद पवारांना सोबत घेऊन दोन हजार चार मध्ये राज्यातच काय केंद्रात पण सरकार स्थापन केलं. जे अनंतराव थोपटेंना सोबत घेऊन शरद पवारांना ललकारलं सोनिया गांधींनी, त्या शरद पवारांच्या सांगण्यामुळे राज्यामध्ये अनंतराव थोपटेंचं मंत्रिपद गेलं. आता संग्राम थोपटे मात्र असं असं विचार करत असतील, हे सगळं खरं आहे. हा इतिहास झाला, आपल्याला जगावं लागतं वर्तमानामध्ये. आणि वर्तमानामध्ये हे खरं आहे की आज शरद पवार आपल्या सोबत आहेत, याचं कारण शरद पवारांचा चांगुलपणा हे नाहीये. संग्राम थोपटेंना शरद पवारांसोबत जायचंय याचं कारण संग्राम थोपटेंचा चांगुलपणा हा पण मुद्दा नाहीये. मुद्दा नव्या समीकरणांचा असतो आणि ज्याला राजकीय समीकरणं कळतात, ज्याला बदलणारा काळ कळतो, त्याला काळानुसार पावलं कशी टाकावीत हे पण कळतं. हे शहाणपण शरद पवारांकडे आहे. म्हणून अनंतराव थोपटेंच्या विरोधामध्ये आपण इतकी वर्ष राजकारण केलं, त्यांच्याकडे मी कशाला जाऊ असं शरद पवार म्हणत नाहीत. आणि इतकी वर्ष माझं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला, म्हणून आता शरद पवारांच्या सोबत मी का उभा राहू असं संग्राम थोपटे म्हणणार नाहीत. बदलणाऱ्या समीकरणांमध्ये, बदलणाऱ्या काळामध्ये ही गोष्ट नक्की आहे. संग्राम थोपटेंची कल्पना आहे, काही झालं तरी आता शरद पवार आपल्या सोयीचे आहेत, अजित पवार सोयीचे नाहीत. अजित पवारांच्या सोबत गेलो तर उलटपक्षी अडचण होईल. दुसरं असं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, दुसरं असं की मुळात संग्राम थोपटे हे काँग्रेसचे निष्ठावंत आहे आणि काँग्रेसचे निष्ठावंत असणं हेच त्यांचं बलस्थान आहे.
शेवटी असं आहे की निष्ठा तोडली, निष्ठा नसली, अन्य मार्ग चोखाळला, त्याचे फायदे असतात पण तोटे पण असतात. निष्ठेचे तोटे असतील पण फायदे पण असतात. शेवटी असं आहे की एकोणीसशे त्र्याण्णव पासून आस्था गायत थोपट्यांच्या घरामध्ये मंत्रिपद नाही, हा तोटा झालेलाच आहे. पण एकोणीसशे ऐंशी ते त्र्याण्णव तेरा वर्ष आणि दोन हजार नऊ ते चोवीस पंधरा वर्ष, इतकी वर्ष आमदारकी पण आहे, इतकी वर्ष मंत्रिपद पण आहे. भोर सारख्या तालुक्यामध्ये एवढा मोठा दबदबा आहे. आज भोर पूर्ण तालुका एकोणीसशे ऐंशी पासून ते आजतागायत गेली चार दशकं पूर्णपणे थोपटेच चालवत आहेत. त्यामुळे मुद्दा असा आहे की एकूण त्याचा फायदा पण असतो आणि त्यांना हे माहिती आहे की जेव्हा उद्या लोकसभेचा निकाल बाही जाहीर होईल तेव्हा विधानसभा निहाय सुद्धा निकाल जाहीर होतो, तेव्हा भोरमध्ये सुप्रिया सुळेंना किती लीड आहे याचा विचार केवळ शरद पवार करणार नाहीत, सोनिया गांधी पण करतील, काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी पण करतील. तेव्हा संग्राम थोपटे हे कोणासोबत आहेत याचाही शोध घेतला जाईल, याचं पण मूल्यमापन केलं जाईल. त्यामुळे आपण काँग्रेससोबत असणं, आपण महाविकास आघाडीसोबत असणं आवश्यक आहे, हे पण आता संग्राम थोपटेंना कळत आहे. हा पण त्यातला एक मुद्दा. पण या निमित्तानं एक छोटा आणखी एक उपमुद्दा लक्षात घेतला पाहिजे. राज्याचं राजकारण आपण करायचं असं अजित पवारांच्या डोक्यामध्ये खूप पूर्वीपासून आहे आणि त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आपल्या जरा आडवे येतील अशा एकेका समर्थक, एकेका स्पर्धकाला भुईसपाट करायचं हे अजित पवारांनी गेली अनेक वर्षे केलेलं आहे. आता त्याची किंमत अजित पवारांना चुकवावी लागणार आहे. तो फैसला आता होणार आहे. ज्याप्रमाणे मी उल्लेख केला की संग्राम थोपटे, संग्राम थोपटेंना संपवण्याचा प्रयत्न अजित पवारांनी वेळोवेळी केला, ते संग्राम थोपटे आता अजित पवारांच्या विरोधामध्ये उभे राहणारच आहेत, कारण ते तसेही पक्ष म्हणूनही विरोधामध्ये आहेतच. पण पक्ष म्हणून विरोधामध्ये नसणारे असे पण काही लोक आहेत. विजय शिवतारे, विजय शिवतारे तू कसा आमदार होतोस मी बघतो असं अजित पवार म्हणाले. आता विजय शिवतारे म्हटलं तर महायुतीमध्ये आहेत, म्हटलं तर भाजपसोबत आहेत, पण परवा विजय शिवतारे जाहीरपणे म्हणाले, त्याच ठिकाणी म्हणाले ज्या ठिकाणी अजित पवारांनी घोषणा केली होती विजय शिवतारे तो कसा आमदार होतो बघतो, त्याच ठिकाणी पालखी तळावर विजय शिवतारे म्हणाले आता तुमच्या परा माझ्या पराभवाचा वचपा मी पण काढल्याशिवाय राहत नाही. शेवटी असं आहे की तुम्ही महायुतीमध्ये आहात, पण ते सगळे जे काही सल, शल्य, अवमान, मानखंडना या सगळ्या गोष्टी पण असतात. विजय शिवतारे एकटेच आहेत का? हर्षवर्धन पाटील आहेत. हर्षवर्धन पाटलांना सुद्धा काय प्रकारे, म्हणजे हर्षवर्धन स्वतः बोलले नाहीत पण अंकिता बोलली, त्यांची कन्या अंकिता बोलली. याचा अर्थ असा की हर्षवर्धन पाटलांना सुद्धा अजित पवारांच्या अनुषंगानं काही रुसवे आहेत, काही सल आहे, काही शल्य आहे की मला जाणीवपूर्वक संपवण्याचा प्रयत्न तुम्ही केलात, हा मुद्दा आहेच. तेवढंच आहे का? तिकडे राहुल कुल सुद्धा, राहुल कुल यांना सुद्धा अजित पवारांच्या अनुषंगानं काही एक सल आहे, काही तक्रार आहेच. म्हणजे जरी मागच्या निवडणुकीमध्ये बारामतीमधून सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये कांचन कुल उभ्या राहिल्या असल्या तेव्हा हे सगळे एकत्र होते तेव्हा ठीक आहे, पण आज अजित पवार विरुद्ध शरद पवार असा मुकाबला जेव्हा होतो आणि अजित पवार आपल्याच पक्षामध्ये येतात, आपल्यासोबत येतात, आपल्या महायुतीमध्ये येतात, तेव्हा राहुल कुल काय विचार करतील हाही मुद्दा महत्वाचा असतो. त्यामुळे हे सगळे जे जुने शत्रू आहेत ते एकवटणार तर नाही ना नाहीत ना, हा पण मुद्दा तेवढाच महत्वाचा असतो. आणि दिसतंय असं की शरद पवार या सगळ्या शत्रूंना एकवटण्याचा प्रयत्न करतायत. अजित पवारांचे जुने शत्रू त्यांची मोठ बांधण्याचा प्रयत्न शरद पवार करतायत आणि आपले जुने शत्रू जे आहेत त्यांचं शत्रुत्व संपवण्याचा पण प्रयत्न करतायत. त्यामुळे आपले जुने शत्रू मित्र व्हावेत, जे आपले मित्र व्हावे आहेत ते मित्रच राहावेत आणि जे शत्रूचे शत्रू आहेत तेही आपले मित्र व्हावेत, असा सगळा प्रयत्न आता शरद पवारांचा सुरू आहे. त्या सगळ्या प्रयत्नांना कसं यश येतं ते आगामी काळात कळेल. अजित पवार सुद्धा काही कच्चे खेळाडू नाही आहेत, तेही या प्रकारचे प्रयत्न करत राहतीलच. त्यामुळे शरद पवारांच्या या खेळीला अजित पवार सुद्धा आपल्या पद्धतीनं उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहतीलच. पण एक गोष्ट मात्र तुम्हाला या निमित्तानं सांगतो, तुम्हाला सांगू का, आपण अनेकदा कमेंटमध्ये एकदम अशा कमेंट्स करत असतो की बस एकदम टोकदार कमेंट करत असतो. आपल्याला असं वाटतं, तुम्हाला कल्पना आहे की परवाचे एवढे एवढे शत्रू विरोधक आज अचानकपणे एकत्र येतात. दूर कशाला, आज ज्यांना उद्धव ठाकरे हे अगदी जीव की प्राण वाटतात त्या सगळ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि मतदारांना एकेकाळी शिवसेना हा क्रमांक एकचा शत्रू वाटत होता. आज मात्र उद्धव ठाकरे हे म्हणजे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या नेत्यापेक्षाही उद्धव ठाकरेंविषयी जास्त प्रेम वाटतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना शरद पवारांपेक्षाही उद्धव ठाकरेंविषयी अधिक प्रेम वाटतं, अशी अवस्था आहे. एकेकाळी म्हणजे दोन हजार नऊची निवडणूक बघा, चारची बघा, चौदाची बघा, फॉर that matter एकोणीसची बघा, त्या उद्धव ठाकरे या सगळ्यांचे फार मोठे शत्रू होते. आता मात्र चित्र बदललंय. एक नक्कीच आहे की राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमस्वरूपी शत्रू नसतो, कोणीच कोणाचा कायमस्वरूपी मित्र नसतो. समीकरणं बदलणारे असतात, त्या बदलणाऱ्या समीकरणांचा अंदाज फक्त घ्यावा लागतो. एक मात्र नक्कीच आहे, सगळं बदलतं पण मूल्यव्यवस्था कधी बदलत नाही, ते अधिष्ठान मात्र कायम असावं लागतं. त्यामुळे उद्या कोणी कितीही पक्ष बदलले आणि काहीही केलं, आपली निष्ठा त्या मूल्यव्यवस्थेशी असली पाहिजे, आपली निष्ठा त्या अधिष्ठानाशी असली पाहिजे. मला लोक विचारतात, तुम्ही यांचे आहात का, तुम्ही त्यांचे आहात का? तुम्हाला माहिती आहे खाली काय कमेंट असतात ते, तुम्ही यांचे आहात, तुम्ही त्यांचे आहात, ते शब्द मी वापरू शकत नाही, अशा कमेंट असतात. मी नेहमी सांगतो, मी कोणाचाही नाही आहे, कुठल्याही नेत्याविषयी मला शून्य निष्ठा आहे. माझी निष्ठा आहे संविधानावर, भारतीय संविधानावर माझी निष्ठा आहे. We the people of India, आम्ही भारताचे लोक, सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे या संविधानाचा. मला लोक विचारतात, सत्ता कोणाची यावं असं तुम्हाला वाटतं, सत्ता कोणाची आली पाहिजे असं तुम्हाला वाटतं? मी त्याला सांगत असतो, सत्ता माझी आली पाहिजे, सत्ता तुझी आली पाहिजे, सत्ता सर्वसामान्य माणसांची आली पाहिजे.
सर्वसामान्य माणूस सत्तेमध्ये असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. एनिवे, निवडणुका आता कुठल्याही क्षणी जाहीर होतील, या गोष्टी आपण बोलत राहूच. तुम्ही ऐकत राहा, कमेंट करत राहा. Yes, bye.